Welcome to Rashmi's rasoi. आलू मटरची मसाल्यातली भाजी तर नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीतली हिरव्या वाटणातली आलू मटरची हिरवी भाजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हिरव्या वाटणातली मटरची भाजी बनवण्यासाठी आपण पाव किलो हे मटरचे दाणे घेतलेत, म्हणजे दाणे काढून वजन केलेत ते पाव किलो आहेत. एक मोठ्या बटाट्याचे फोडी करून घेतले आहेत. हिंग वापरणार आहोत, कढीपत्त्याची पानं, जिरं घेतले अर्धा चमचा, अर्धा चमचा राई, चवीप्रमाणे मीठ, तेल यूज करणार आहोत 2 टेबलस्पून. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक लहानसा टोमॅटो देखील चिरून घेतलाय. नंतर धणा जिरा पूड, धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे ही अर्धा चमचा घेतली आहे. 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. नंतर ह्या भाजीसाठी आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण तयार करणार आहोत. सुकं खोबरं मूठभरच घेतले खिसून भाजून, आल्याचा मोठासा तुकडा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या 4 ते 5 आणि कोथिंबीर भरपूर सारी. ह्याचं वाटण आपण तयार करून घेणार आहोत. सर्वात आधी हे खोबऱ्याचं वाटण आहे हे मिक्सरला पाणी न घालता आपण वाटून घेऊया. हे बघा, आपण मिक्सरला असं हे वाटण तयार करून घेतलंय, आलं लसूण मिरची कोथिंबीरचं. आणि एकदम बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं, म्हणजे आपल्या भाजीला छान टेस्ट येते. चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल काढून घेणार आहोत. तेल गरम झालंय, आता फोडणीसाठी आपण हे जिरं घालूया. नंतर ही राई, कढीपत्त्याची पानं, 2 पिंच एवढं आपण हिंग घालणार आहोत. राई, जिरं आणि कढीपत्ता तडतडला का आपण हा बारीक चिरलेला कांदा आहे, मोठा कांदा असेल तर एक घ्या, नाहीतर लहान असतील तर 2 कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजवताना लक्षात ठेवा, थोडा परतून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे झटपट कांदा शिजला जातो.
एक 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का आपला कांदा व्यवस्थित शिजला गेलाय. गॅसची फ्लेम मी आता हाय करते आणि एकदा कांदा परतून घेते तेलावर. लो फ्लेमवर कांदा शिजवला का हे बघा तेल पण छान सुटतं. आता ह्यात आपण हळद घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड. ती कशी बनवायची तो व्हिडिओ पण मी ऑलरेडी अपलोड केलाय, तुम्ही बघू शकता ती पावडर मी कशी बनवली. नंतर हा गरम मसाला आहे, हा पण मी घरीच बनवलाय, ह्याचा व्हिडिओ पण ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता का हा गरम मसाला कसा बनवायचा. आता हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. परतताना गॅसची फ्लेम मी अगदी हायवरच ठेवली आहे. मसाले तेलावर परतून झाले की गॅसची फ्लेम मी थोडी लो करून घेते आणि हे जे आपण वाटण वाटून घेतलंय हे वाटण आपण ॲड करूया. जवळपास एक 6 चमचे एवढं हे वाटण मी वाटून घेतलेलं. आता तेलामध्ये छान हे वाटण पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतताना गॅसची फ्लेम मी थोडी हायवर करून घेते आणि असंच छान हिरवगार वाटण हे तयार व्हायला हवंय. तुम्ही बघू शकता वाटण पण आपलं छान परतून झालंय. आता या स्टेजला आपण Mutter ॲड करणार आहोत. हे Mutter मी स्वच्छ धुवून घेतले. Mutter ॲड केल्यानंतर ह्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या ॲड करूया. एक मोठं बटाट घेतलेलं मी ह्याच्यासाठी. नंतर ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. एक टोमॅटो घेतलाय, हा लहानसाच टोमॅटो घेतलाय आपण, तो ॲड करूया. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करताना लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आपल्याला हायवर ठेवायची आहे. या मसाल्यांमध्ये बटाट Mutter वगैरे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता ह्याच्यात अगोदरच पाणी घालायचं नाही, ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत.
झाकण ठेवल्यानंतर जवळपास 1 ग्लास एवढं पाणी मी ह्या ताटावर ठेवते आणि गॅसची फ्लेम थोडी लो करून घेते. 2 मिनिटं ह्या ताटावरच्या झाकणावर जे पाणी ठेवलंय आपण त्याला वाफ आली काच हे पाणी आपण आत ॲड करणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेत. हे बघा, झाकणावर जे पाणी ठेवलेलं त्याला वाफ आली आहे. हे झाकण काढून आपण भाजी बघूयात. तुम्ही बघू शकता झाकणावर पाणी ठेवलंय तरी आतमध्ये किती छान तेल सुटलंय आपल्या भाजीला. आता ही भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. ही आपण जास्त सुकी किंवा अगदी पातळ आमटी नाही करणार, आपण ही थपथपीत अशी आलू मटरची हिरवी भाजी करणार आहोत. त्यामुळे अगदी थोडंसंच पाणी आपण ॲड करणार आहोत ह्याच्यात. हे झाकणावरचंच पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करते, अगदी पळीभरच पाणी आहे एवढंच मी ॲड करते त्याच्यात. पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी तयार झाली नाही तरी पण किती छान हिरवीगार अशी ही भाजी आपल्याला दिसते. मिक्स करून झाली का बटाट शिजेपर्यंत पुन्हा याच्यावर झाकण देऊन लो फ्लेमवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. हे बघा, झाकणावर पाणी मी बाकीचं असंच शिल्लक ठेवलंय. आता वाफेवर छान मटर आणि बटाट आपण शिजवून घेऊया. 5 ते 6 मिनिटं झाले. तुम्ही बघू शकता झाकणावरचं पाणी देखील पूर्ण इव्हॅपोरेट झालंय. आता आपण हे झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही भाजी रेडी झाली आहे. गॅसची फ्लेम मी हाय करते आणि भाजी एकदा मिक्स करून घेते. आणि हे बघा, दाखवते तुम्हाला मी, अगदी बटाट पण व्यवस्थित शिजले आणि मटर शिजायला तर थोडाही वेळ लागत नाही. चमचमीत अशी आपली हिरव्या वाटणातली आलू मटरची भाजी रेडी झाली आहे. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते आणि ही रेडी झालेली भाजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशी चमचमीत आपली ही आलू मटरची हिरव्या वाटणातली भाजी आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी पण नेऊ शकता किंवा घरात जर कधी पूजा किंवा काय कार्यक्रम असतील तरी बनवू शकता. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान किंवा पुरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही हिरव्या वाटणातली आलू मटरच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही आलू मटरची भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही आलू मटरची भाजी कशी झाली आहे ती.
तुम्हाला जर मी बनवलेली ही हिरव्या वाटणातल्या आलू मटरच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.